हॅलो नमस्कार, Homemaker मी मधुरा आपले खूप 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 मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदात जाऊ देत आणि गणपती बाप्पा तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण करू देत. तर सकाळी सकाळी आज पावसाने सुरुवात केलेली आहे. सकाळपासूनच आज पाऊस पडतोय आणि जानेवारीमध्येच पाऊस पडायला चालू झालेला आहे. तर तुमच्याकडे पण पाऊस आहे का मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. आणि त्याचबरोबर आजचा व्हिडिओ हा थोडासा वेगळा आहे आणि थोडासा इंटरेस्टिंग पण आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसंच व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तसंच जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल, अजून पण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि त्याच्या शेजारी छोटंसं बेल बटन आहे ते सुद्धा दाबा, म्हणजे व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला पटापट मिळत जातील. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करते माझ्या अशा 8 साड्या ज्या खूप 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 महत्त्वाच्या आहेत माझ्यासाठी आणि खूप स्पेशल आहेत. तर त्या 8 साड्या आज तुमच्यासोबत शेअर करते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, तसंच व्हिडिओला लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका. तर चला मी तुम्हाला दाखवते माझ्या साड्या. जी पहिली साडी आहे आमच्या टिळ्याची साडी आणि ही रेड अँड ग्रीन कॉम्बिनेशनमधली साडी आहे आणि मस्त आहे, एक नंबर साडी आहे. रेड अँड ग्रीन कॉम्बिनेशन आहे त्याचं. आणि ॲक्च्युली मला त्यावेळेला घ्यायची होती वेगळ्या कलरची साडी, मला ग्रीन साडी घ्यायची नव्हती त्यावेळेला, पण सासूबाईंनी सांगितलेलं होतं की ग्रीन साडीच घ्यायची असं ह्यांना सांगितलेलं होतं. आम्ही दोघंच गेलो होतो त्यावेळेला ह्या साडीच्या शॉपिंगला आणि ह्यांना सांगितलं होतं की हिरव्याच रंगाची साडी घे, कसलीही घे तिच्या आवडीची, पण हिरव्याच रंगाची साडी घे असं सांगितलं होतं. पण त्यावेळेला मला जरा वेगळी साडी घ्यायची होती, पण म्हटलं ठीक आहे चला हिरव्या रंगाची घ्यायची आहे. तर मग हिरव्या रंगाच्या आम्ही बऱ्याच साड्या त्यावेळेला पाहिल्या, खूप साऱ्या साड्या पाहिल्या, पण जशी मला पाहिजेल होती ना ही पण ॲक्च्युली ही पण तशी नाही मिळाली मला, जशी मला हवी होती ना तशी साडी मला मिळाली नाही त्यावेळेला. पण मग त्यावेळेला ही साडी घेतली. तर ही साडी का घेतली मी, कारण हिचा जो पदर आहे रेड कलरचा पदर आहे हिचा, हा पदर आहे, त्याच्यावरती ही जी डिझाईन आहे ना अगदी छोटी छोटी अशी बुट्टे आहेत त्याच्यावरती, आणि ही जी डिझाईन आहे ह्या डिझाईनसाठी आणि ह्या पदरासाठी मी ही साडी घेतली. म्हणजे मी जवळजवळ साड्या हे पदर बघूनच घेत असते, काठापदराच्या साड्या, आणि तसंच ह्या साडीचं पण झालं, पदरापोटी मी घेतली. आणि ही आमच्या टिळ्याची साडी आहे ज्याच्यावरती पूर्ण असे बुट्टे आहेत, पूर्ण साडीभर असे बुट्टे आहेत, अशी मोठी अशी बॉर्डर आहे त्याला, खूप छान अशी मोठी बॉर्डर असलेली ही साडी आहे. आणि कॉम्बिनेशन खरंच खूप छान आहे तिचं, ग्रीन अँड रेड कलरचं कॉम्बिनेशन आहे जे खूप छान दिसतं, मस्त दिसतंय आणि एक नंबर दिसतंय. तर अशी ही माझी आमच्या लग्नाच्या ह्याच्यातली सगळ्यात महत्त्वाची अशी ही पहिली साडी जी घेतलेली होती मी ग्रीन कलरची, आमच्या टिळ्यासाठीची साडी. तिचा जो ब्लाऊज आहे त्या ब्लाऊजची जी बॅक नेक आहे मी तुम्हाला दाखवते. तर ही बघा असा हा ब्लाऊज मी शिवून घेतलेला होता. बॅक नेक अशी घेतलेली होती, जे परफेक्टली असं त्या कॉम्बिनेशनला, साडीच्या कॉम्बिनेशनला छान दिसेल या पद्धतीने असं छानसं असं मी हा ब्लाऊज घेतलेला होता शिवून. असा हा ब्लाऊज आहे असा. त्यानंतरची माझी दुसरी साडी, ही साडी आहे, ॲक्च्युली हा शालूच आहे, तर हा आहे माझ्या साखरपुड्याचा आणि हा पण फुल्ली ग्रीन कलरमध्ये. आता हे पण ग्रीन घ्यायचं नव्हतं, पण ग्रीनच पाहिजे असं सगळ्यांचं म्हणणं होतं, त्याच्यामुळं मग ग्रीनच घेतली. शोधली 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 आणि नेमकं प्रत्येक वेळेला माझं असं झालं की ज्या ज्या वेळेला मी ग्रीन साडी शोधली आहे ना त्या त्या वेळेला मला पाहिजे अशी साडी मिळालीच नाही. म्हणजे मी टिळ्याच्या वेळेला शोधली, जशी मला हवी होती तशी मला मिळाली नाही. मग नेक्स्ट टाइम मी म्हटलं मग लग्नाच्या वेळेला आपल्याला जर एक ग्रीन साडी घ्यायची आहे जी साखरपुड्यात मला घालायची आहे, तर म्हटलं ती आपण त्या टाईपमध्ये बघूयात. तर त्या एका ग्रीन साडीसाठी आम्ही खूप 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 शोधले, खूप दुकानं वगैरे फिरलो, पण तशी साडीच मिळाली नाही. ॲक्च्युली मला पैठणीमध्ये अशी जाड अशी मस्त बॉर्डरवाली, प्लेन बॉर्डरवाली साडी हवी होती, जी मी एका रीलला पाहिलेली होती. मी तशी साडी शोधत होते, सेम टू सेम नाही पण जवळपास, पण तशी साडी काही मला मिळाली नाही. मला अजूनसुद्धा तशी साडी घेता आली नाही आहे बघा. तर ही दुसरी माझी ग्रीन साडी आहे जी माझ्या साखरपुड्याची साडी आहे आणि ॲक्च्युली हा शालूच आहे आणि हा असा मस्त असा त्याचा पदर आहे. खूप खूप हेवी आहे ही साडी आहे आणि ह्याचा पदर जो आहे राणी कलरचा पदर आहे त्याला आणि पूर्ण जरी वर्क आहे त्याच्यावरती, पूर्णपणे असं जरी वर्क आहे आणि खूप हेवी असलेली ही माझी साखरपुड्याची साडी आहे. आणि तो पदर जो आहे ना इतका भरलेला आहे ना, हे बघा इतका भरलेला आहे. आणि साडी पण साडीवरती पूर्ण साडीवरती असे बुट्टे पानं आहेत, अशी छोटी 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 अशी पानं आहेत आणि पूर्ण जरी वर्क असलेली साडी आहे ही. आणि त्याची जी बॉर्डर आहे ना ती पण खूप हेवी आहे, खूपच हेवी आहे, अशी जाड मस्त अशी बॉर्डर आहे. तर अशी ही माझी साखरपुड्याची साडी आणि हे साखरपुड्याच्या साडीला ना मस्त असं मी नाही का हे गोंडे वगैरे हे लावून घेतले नंतर पदराला, म्हणजे हे असं काही नव्हतं आणि म्हटलं आपण छान लावून घेऊ, छान दिसेल ना. मग त्यावेळेला हे असे छानपैकी असे हे गोंडे वगैरे मी लावून घेतलेत, हे बघा छान दिसतात ना, मस्त दिसतात. आणि त्याचबरोबर त्या साडीवरचा जो ब्लाऊज आहे तो पण राणी कलरचाच आहे, म्हणजे ग्रीन त्याला असं कॉम्बिनेशन देऊन असा प्लेनमध्येच मी तो शिवला. म्हणलं जर साडी खूप अशी बटबटीत आहे, हेवी आहे ना, तर आपण त्याचा ब्लाऊज असं थोडासा नॉर्मल आणि थोडासा असा हेच ठेवूयात जेणेकरून तो छान दिसेल. तर तो मी ह्या अशा पद्धतीने लेस लावून असा शिवून घेतलेला आहे, असा छानपैकी छान दिसतोय तो, त्याच्यावरती एक नंबर दिसतो.
जर साडी खूप हेवी असेल ना तर असे सिम्पल असे ब्लाऊजच त्याच्यावरती छान दिसतात. आणि ते तीच गोष्ट अशी डोक्यात ठेवून मी हा ब्लाऊज असा या पद्धतीने एकदम सिम्पल असा सिम्पल लेस वगैरे लावून असा शिवून घेतलेला. असं एकदम सिम्पल सिम्पल करून घेतलं. म्हटलं जास्त असं काही करू नका त्याला, नाहीतर ते खूप विचित्र दिसेल. आणि असं सिम्पल घालायला मला पण छान वाटतं, त्याच्यामुळं मग असा सिम्पलच हा ब्लाऊज मी त्या साडीवरचा शिवून घेतला. माझी हळदीची साडी तर मला एकतर पैठणी घ्यायचीच होती आणि मी ठरवलेलं होतं मला काही झालं ना तरी लग्नाच्या 3 साड्यांपैकी एक पैठणी असावी. तर शालू तर माझा फिक्स झालेला होता जो मला लग्नात घालायचा होता. त्यानंतर साखरपुड्याची साडी तर ही, मग राहती मला पैठणी घ्यायचीच होती आणि मी ह्यांना तसं सांगितलं होतं की मला एक पैठणी हवी आहे म्हणून. मग त्यावेळेला काय केलं त्यांनी, हळदीची जी साडी आहे तर ती येल्लो कलरची घ्यायची होती आणि त्या येल्लो कलरच्या साडीमध्ये सरळ ही फक्त एक शो केली होती त्यांनी. आंबा कलरची साडी आहे ही, तर ही फक्त शो केली होती, पैठणी आहे ही छानपैकी. तर ती फक्त दाखवली त्यांनी आणि मला नाही का अशी बघता क्षणी ती पटकन आवडली आणि त्याच्यामुळं मी ह्यांना पण कळलं की ही आवडली आहे तिला. तर मग हीच साडी लगेच हळदीसाठी मला घेऊन टाकली त्यांनी, जी पैठणी आहे आणि आंबा कलर आहे ॲक्च्युली तो, येल्लो पण नाही आहे, आंबा कलर आहे आणि खूप दिसायला मस्त दिसते. हे बघा, ही अशी बॉर्डर आहे त्याची आणि हा पदर आहे त्याचा, हा साडीचा पदर आहे, असा पदर आहे.
मस्त मस्त दिसतंय, मस्त दिसतंय ते, मस्त दिसतंय मम्मी.
ह्याला पण मी असे छानपैकी असे गोंडे लावून घेतलेले आहेत, हे बघा. आणि आंबा कलर आणि पिंक मिक्स असं कॉम्बिनेशन आहे हे, जे खरंच खूप छान दिसतं. ह्याच्यामध्ये तर एक नंबर दिसतंय, म्हणजे आंबा कलर आणि पिंक कलरचं कॉम्बिनेशन पहिल्यांदा मी पाहिलं, पण छान दिसतंय ते. साठी मी चक्क पैठणी नेसून बसलेले होते हळदीला, पण इतकी मी जपली होती ना त्या दिवशी तिला, अजिबात म्हणलं ह्याला हळद लागता का म्हणे, नाही तर एवढी चांगली माझी साडी खराब होणार, ह्याचं पण टेन्शन होतं. आणि हा असा छानपैकी त्याच्यावरचा मी ब्लाऊज असा शिवून घेतलेला होता. हा असा ब्लाऊज आहे त्याच्यावरचा. जवळजवळ स्टाईल मी लग्नाच्या साड्यांसाठी एकच वापरली ब्लाऊजसाठी, पण थोडंसं असं काहीतरी चेंज करण्याचा किंवा त्याची लेस वगैरे असं थोडंसं म्हणलं आपण चेंज करूयात, जास्त पण प्लेन नको आणि जास्त हेवी पण करायचं नाही, असं करायचं होतं. तर असे हे शिवून घेतले होते मी ब्लाऊज. त्यानंतर ॲक्च्युली येते ती माझी लग्नाची साडी. तर लग्नामध्ये आणि ही साडी मात्र माझी फिक्स होती की मला लग्नासाठी ॲक्च्युली जी सगळ्यात महत्त्वाची अशी साडी आहे ती कुठली पाहिजे, तर ती माझी फिक्स होती. आणि ती कधीपासून फिक्स होती, जेव्हापासून आमचं लग्न ठरलं होतं ना तेव्हापासून, की मला लग्नासाठी हीच साडी घ्यायची आहे असं माझं ठरलेलं होतं आणि हे ह्यांना पण माहीत होतं. आणि त्याच्यामुळं ही साडी ही फिक्स होती, ही अशी असंच आणि ह्याच रंगाची असणार आहे, हे मात्र फिक्स झालेलं होतं. तर फायनली माझी आता तुम्हाला दाखवते मी लग्नाची साडी. तुम्हाला दाखवते जी सगळ्यात हेवी असलेली माझी लग्नाची साडी आहे, जी कांजीवरम सिल्कमध्ये असलेली साडी आहे आणि कांजीवरम साडी आहे, जी मला खूप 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 आवडलेली होती आणि मला लग्नासाठी हीच साडी घ्यायची होती. तर हीच साडी मी लग्नासाठी घेतली, ज्याच्यावरती स्टोन वर्क आहे, फुल्ली स्टोन वर्क आहे आणि इतकी हेवी साडी आहे ना, बापरे बापरे, आयुष्यात एवढी साडी मी पहिल्यांदा कधीच नेसलेली नव्हती. एवढी बेकार आणि एवढी हेवी साडी आहे ही आणि इतकं छान वर्क आहे ना ह्याच्यावरती. हे बघा, वर्क ना खूप छान आहे आणि खूप हेवी असं वर्क आहे. तर अशी पूर्ण अशी एकदम बारीक बारीक असे त्याच्यावरती बुट्टे असलेली साडी आणि त्याचबरोबर स्टोन वर्क असलेली ही साडी. तर ह्याचा जो पदर आहे रेड कलरमध्ये ही साडी आणि रेड कलरच घ्यायचा होता. ह्यामध्ये होते ग्रीन कलर होता, मरून होता, अजून ब्लू होता, स्काय ब्लू होता, अजून पिंक पण होता. पण हा जो कलर दिसतो ना, ह्या कलरच्या पुढे ना ते सगळ्या कलर म्हणजे तोडच नाही ह्या कलरला असं. तर त्याच्यामुळं मला हाच कलर आणि अशीच्या अशी साडी घ्यायची होती. ह्यात मोठे बुट्टे, छोटे बुट्टे, प्लेनमध्ये पण होती, पण मला हीच घ्यायची होती, अशीच घ्यायची होती. जसं म्हणलं ना, ज्या वेळेला आमचं लग्न ठरलेलं होतं त्याच वेळेला फिक्स झालेलं होतं मला की कुठली साडी घ्यायची, कुठल्या रंगाची आणि कशी घ्यायची. तर ह्याच्यावरती जे बुट्टे आहेत ना, हे जे बुट्टे आहेत ना, सेम बुट्टे माझ्या टिळ्याच्या साडीच्या पदरावरती आहेत. त्यामुळं मी ती साडी घेतलेली होती, कारण त्याच्यावरती ते सेम बुट्टे आणि ती सेम डिझाईन आहे, जी डिझाईन मला ह्या साडीवर हवी होती. आणि मला ही अशीच्या अशी म्हणजे सगळ्यात जास्त आवडीची जर कोणती साडी असेल ना, तर ही माझी लग्नाची साडी आहे. आणि खरंच ती इतकी छान आहे ना, मला खूप आवडते. आणि त्याचा जो पदर आहे, तुम्हाला मी पदर दाखवते आता. हे बघा, हा पदर आहे त्याचा, हे असा हा पदर आणि पदर तर पूर्ण भरलेला आहे आणि त्याला पण असं गोंडे वगैरे आहे तिकडे, हे असे इकडे गोंडे लावून घेतलेले आहेत. आणि हे ते दुकानातूनच त्यांनी करून दिलं होतं आम्हाला, जिथून आम्ही ही साडी घेतली. तर हा पदर आहे, पदर मी तुम्हाला पूर्ण उघडून दाखवते थांबा. तर हा आहे ह्या साडीचा पदर, हे बघा, हा पदर आहे साडीचा आणि खूप मस्त खूप हेवी असलेला हा पदर आहे. हे बघा, मी तुम्हाला असं दाखवते, हे असा हा पदर आहे जो गोल्डन रेड प्लस गोल्डन मध्ये असलेला हा पदर आहे आणि कोयरी आहे त्याच्यावरती, कोयरीची डिझाईन आहे पूर्ण पदरावरती. आणि जर खालची बाजू पाहायची झाली ना, म्हणजे घागरा स्टाईलमध्ये पण ही साडी आपण नेसू शकतो, तशीच ती बनवली गेली आहे. आता मी तुम्हाला दाखवते समोरची जी खालची म्हणजे निऱ्यांच्या साईडची जी स्टाईल, निऱ्यांची साईड जी आहे ना, तर ती बघा ही अशी आहे, अशी फुल्ली भरलेली आहे, फुल्ली.
तर अशी ही माझी लग्नाची साडी जी खूप हेवी असलेली आणि माझी सगळ्यात आवडीची, जशी माझी ठरलेली होती, मला जशी साडी घ्यायची होती अगदी तशीच असलेली ही माझी लग्नाची साडी आहे. आणि ह्याच्या ब्लाऊजला मी अजिबात जास्त काही करत बसले नाही, कारण त्याच्यावरती ऑलरेडी डिझाईन्स होते आणि त्याच्यामुळं मला फक्त ते हे करायचं होतं, शिवून घ्यायचं होतं. त्यामुळे त्याला असं काही केलेलं नाही आहे. जे डिझाईन होतं त्याच्यावरती फक्त कटआउट मारलेले आहेत आणि असा हा छान हा ब्लाऊज शिवून घेतलेला आहे. आणि हा आहे या साडीचा, या शालूवरचा किंवा या साडीवरचा, माझ्या लग्नाच्या साडीवरचा ब्लाऊज. तर याला काही वेगळे केलेलं करायला नाही लागलं, कारण त्याच्यावरती ऑलरेडी सगळी डिझाईन होती. ते कटिंग फक्त करून ब्लाऊज शिवायचा होता. तर पण नाही का तो खूप असं जाड जाड आहे इकडे खूप, म्हणजे ते जे वर्क आहे ना त्याच्यावरती, त्याच्यामुळं मला ते थोडंसं कम्फर्टेबल वाटत नाही, इतकं असं जाड जाड असल्यामुळे असं. तर असा हा माझा शालूवरचा किंवा लग्नाच्या साडीवरचा ब्लाऊज. तर अशा ह्या माझ्या लग्नातल्या साड्या आणि म्हणजे लग्नाच्या ह्याच्यातल्या साड्या ज्या खूप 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 छान आहेत आणि खूप स्पेशल आहेत माझ्यासाठी. त्यानंतर लग्न झाल्यानंतर पण काही साड्या आहेत ज्या स्पेशल आहेत, त्याला पण कारण आहे. कारण लग्न झाल्यानंतर आमची पहिली हे होती संक्रांत, पहिली संक्रांत. आणि मम्मीच्या घरी ब्लॅक कलरचं मी नाही काही घालायचे, कारण आमच्या घरी नाही आवडत किंवा नाही म्हणजे पप्पांना नाही आवडत आणि घालत नाही असं ते म्हणतात की ब्लॅक नाही घालायचं आपल्याकडे, चालत नाही आपल्याला असं ते म्हणतात. त्यामुळं कधीच ब्लॅक असं घातलं नाही. पण ब्लॅक साडीची जी क्रेज आहे ना ती पहिल्यापासून मला होती आणि मला ब्लॅक साडी हवी होती. आणि म्हटलं ठीक आहे, आता संक्रांत आली आहे, संक्रांतीला मस्तपैकी म्हटलं आपल्याला ब्लॅक साडी ह्यांच्याकडून ह्यांना विचारूयात घेत आहेत का, नाहीतर म्हटलं माझी मी घेऊन येईन. एवढी पण मी म्हणजे मला ब्लॅक घ्यायचीच होती असं होतं. पण संक्रांतीला मग मी ह्यांना म्हटलं की मला ब्लॅक साडी हवी आहे, तर तुम्ही आणताल का? तर हे म्हटले की ठीक आहे, येतो घेऊन. मग काय झालं, म्हटले आणि ज्या दिवशी ते आणणार होते साडी त्या दिवशी त्यांना लेट झालं, त्यांनी साडी आणली नाही. आणि कुठली तरी गोष्ट अशी जी फक्त लग्नानंतर पहिल्यांदा मी हट्टाने मागितली होती, जी मला हवी होती आणि हट्टाने मी मागितली होती. मी मान्य करते की मी हट्टाने मागितली होती की मला ब्लॅक साडी हवीच आहे म्हणजे हवीच आहे. पण त्यातल्या त्यात पण मी ब्लॅक साडी कशी त्यांना, म्हणजे माझं कसं आहे, मी एकतर हौसेने साडी घेत नाही आणि घेतली तर मग मला जी हवी तशीच मला ती पाहिजेल असते. असंच काहीसं त्यावेळेला झालं. आणि मी त्यांना सांगितलं होतं मला रेड अँड ब्लॅकचं कॉम्बिनेशन असलेली साडी हवी आहे जी मी डेली वेअरला सुद्धा वापरू शकते या ह्यानी. मी त्यांना सांगितली होती प्लेन साडी हवी आहे आणि रेड अँड ब्लॅक त्याचं कॉम्बिनेशन असावं असं मी त्यांना सांगितलं होतं. म्हणजे साधारण मी माझी माझी रेंज अशी धरलेली होती की 550-600 वगैरे डोक्यावरून पाणी एवढी असेल म्हणलं, त्याच्यापेक्षा वरती ती जाणार नाही. कारण जशी मी साडी ठरवलेली होती रेड अँड ब्लॅक कॉम्बिनेशनमध्ये तशी म्हटलं ती 550-600च्या वर तर जाणार नाही. आणि त्या दिवशी ज्या दिवशी त्यांनी मला प्रॉमिस केलं होतं की मी घेऊन येतो, म्हणजे संक्रांतीच्या आदल्या दिवशी, आदल्याच दिवशी म्हणजे भोगीच्या दिवशी, तर आज आणतो साडी म्हणजे तुला उद्या नेसायला येईल, कारण पहिलाच हे पण होता, ओसा पण पहिलाच होता माझा, असं सगळं. तर म्हणे तुला नेसायला येईल, तुला हवी आहे ना, मग आणतो मी. आणि त्या दिवशी ते आले उशिरा, साधारण 11:30ला वगैरे घरी आले. मग मी थोडंसं नाही का माझा मूड ऑफ झाला, कारण 11:30 म्हटल्यावरती म्हटलं आता आता कधी आणणार ना साडी, असं झालं होतं मला त्यांचं खरं. आणि त्यांनी डायरेक्ट अशी आणून आता माझ्या साडी ठेवली. बापरे, उघडून पाहते तो काय असली बेकार, मी नाही का हादरलेच. म्हणलं आपण विचार केला होता 450-500ची वगैरे साडी आणि नवऱ्याने आणलेली आहे ही साडी.
मशाली.
मग काय हादरलेच ना मी, कारण एक्सपेक्टेशनच नव्हते ना. आणि मला खरं तर मला अशी साडी पण नको होती, मला जी मी अशी डेली वेअरला किंवा अशी वापरू शकते असं होतं. ही साडी आता मी वापरू नाही शकत ना, एवढी हेवी साडी मी नाही वापरू शकत. तर अशी ही साडी मला ते घेऊन आले होते आमच्या पहिल्या संक्रांतीला, जी रेड अँड ब्लॅक कॉम्बिनेशनमधलीच साडी आहे आणि काठापदराची साडी आहे.
गळे गळे.
खरं तर ही काठापदराची साडी आहे आणि अशी ही साडी आहे बघा, मी तुम्हाला दाखवते. अशी अशी ही साडी आहे. त्याचा जो पदर आहे ना, पदर तर बापरे बाप, पदर एक नंबर, एक नंबर. हे हा त्याचा पदर आहे असा. तर ही माझी रेड अँड ब्लॅक कॉम्बिनेशनची साडी, ज्याचे एक्सपेक्टेशन्स नसताना सुद्धा नवऱ्याने आणलेली, इतकी छान साडी आहे ना ही, इतकी मस्त साडी अशी ही स्पेशल, खूप स्पेशल आहे ही माझ्यासाठी. ही साडी आणि ह्या साडीवरचा हा असा ब्लाऊज मी शिवून घेतलेला आहे. असा त्याला फक्त एक लेस लावून थोडीशी अशी लेसमध्येच डिझाईन करण्याचा प्रयत्न केला. असा रेड कलरचा त्याचा ब्लाऊज आहे. तर खूप स्पेशल असलेली माझी ही साडी. त्याच्यानंतर येते माझी ओटी भरण्याची साडी. तर ओटी भरण्याची साडी परत आली हिरव्या रंगाची. हिरव्या रंगाच्या पोटभर साड्या आहेत माझ्याकडे. तर परत हिरव्या रंगाची साडी पाहिजे असं झालं होतं. मग मम्मीला म्हटलं एकदम अशी साध्यातली साधी जशी दिसेल ना अशी घे म्हटलं, कारण खूप अशा हेवी साड्या आणि खूप बुट्टे वगैरे काटापदराच्या खूप साड्या झाल्या म्हटलं, आता आता कंटाळा आला मला त्याचा. मग मम्मीने घेतली मला ही साडी.
ही अशी साडी आहे आणि ह्याच्यावरती पण बुट्टेच आहेत, असे बुट्टे आहेत. पण ही साडी नाही का तेवढी हेवी नाही आहे, हलकी आहे थोडीशी साडी, त्याच्यामुळे मला ती घालायला जरा बरं पडतं. म्हणजे अशा खूप हेवी साड्या घालण्यापेक्षा हलक्या साड्या घालायला मला जरा चांगलं वाटतं. आणि त्यानंतर हा आहे तिचा पदर. तर पदर मात्र हिचा पण खूप असा चांगला जाडजूड असा भरलेला आहे, हे बघ. तर ही मम्मीने घेतलेली माझी ओटी भरण्याची साडी आहे. ही पण खूप स्पेशल आहे माझ्यासाठी, कारण ओटी भरण्याची साडी आहे जी मम्मीने घेतली आहे मला. तर अशा ह्या माझ्या खूप स्पेशल असलेल्या ह्या साड्या आहेत. तर अशा ह्या माझ्या स्पेशल साड्या आहेत आणि त्या तुम्हाला कशा वाटल्या मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. आणि आज पुरती तुमची इथेच रजा घेते. उद्या भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. आणि तुमच्या कुठल्या कुठल्या स्पेशल साड्या आहेत ना त्यासुद्धा मला नक्कीच कमेंटमध्ये कळवा. तर चला उद्या भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. Bye bye.